पुणे जिल्ह्यातील पेरणे गावात काल दिनांक 8 एप्रिल रोजी गुन्हे शाखा युनिट 6चे अधिकारी व अंमलदार सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 आचारसंहिताच्या अनुषंगानं हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार ऋषिकेश व्यवहारे यांना पेरणे गावच्या हद्दीत मौलाई चौक, डोंगरगाव रोड येथे एक महिला गावठी दारूची भट्टी लावून दारू तयार करत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने या ठिकाणी युनिट स्टाफ व लोणकंद DB पथकासह धाड टाकून नीलम बजरंग परदेशी, वय वर्ष 30 वर्ष, ही बेकायदेशीरपणे हातभट्टी लावून गावठी दारू तयार करत असल्याचं निदर्शनास आलं. हातभट्टी लावण्यासाठी लागणारे कच्चे रसायन, तुरटी, नवसागर, गुळ व इतर साहित्यासह रुपये 81,000 असा एकूण मुद्देमाल मिळून आला. ही हातभट्टी खाजगी जेसीबीच्या साह्याने उद्ध्वस्त करून नमूद महिलेविरुद्ध लोणीकंद पोलीस स्टेशन येथे दारूबंदी कायदा कलम 65 फ ब क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, गुन्हे शाखेचे सह पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6 पोलीस निरीक्षक उल्हास कदम, रमेश मेमाने, संभाजी सकटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, शेखर काटे, ज्योती काळे, नितीन धाडगे तसेच लोणीकंद तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस हवालदार तिकोणे, पोलीस नाईक जगताप, अमोल ढोणे, मल्हारी सापुरे, साईनाथ रोकडे, जॉन तुपारे, दत्ता गावडे यांनी केलेले आहे. Shivshahi News प्रतिनिधी अभिषेक जाधव, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.